उत्तम शिक्षक हा विद्यार्थी घडवतो आणि विद्यार्थ्यांकडून देशाचं भविष्य घडवलं जातं. कुठेतरी शिक्षकांचा सन्मान होणं हा देखील तितकाच महत्त्वाचा भाग असून या सामाजिकतेच्या जाणीवेतून महाराष्ट्र शासन आणि नाशिक जिल्हा क्रीडा आणि युवक कल्याण विभाग, महाराष्ट्र शासन पुरस्कृत साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सेवा समिती नाशिक यांच्या वतीनं महाराष्ट्र राज्यातील आदर्श शिक्षकांचा सन्मानार्थ राजर्षी शाहू महाराज समाजभूषण पुरस्कार सोहळा नुकताच संपन्न झाला. IMA hall, Shalimar, Nashik येथे नुकताच हा सोहळा पार पडलाय. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि आदर्श शाहू महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पुरस्कार सोहळ्यासाठी सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी राज्यातील 25 शिक्षकांना आदर्श शिक्षक आणि राजर्षी शाहू महाराज समाजभूषण पुरस्कारानं गुलाब पुष्प, शाल आणि ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून राजाराम पानगव्हाणे पाटील, अध्यक्ष, नाशिक ग्रामीण शिक्षण प्रसारक मंडळ, भरत गरुडसह जिल्हा निबंधक वर्ग 1 तथा मुद्रांक जिल्हाधिकारी मुंबई शहर, रत्नाकर पगार, गट विकास अधिकारी सिल्लोड, बापूसाहेब पाटील, शिक्षण अधिकारी मनपा नाशिक, बाळासाहेब शिरसाट, माजी जिल्हा परिषद सदस्य, तसेच के. के. वाघ universal school, CBSE board, Saraswati Nagar, Nashik, principal Amritrao यांच्या शुभ हस्ते पार पडलाय. उपस्थित शिक्षकांना शाल, गुलाब पुष्प, सन्मान ट्रॉफी देऊन गौरवण्यात आलंय. यावेळी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सेवा समिती नाशिकचे संस्थापक अध्यक्ष अनिल केशवराव निर्भवणे, नाना उलारे सचिव, यू. के. अहिरे सल्लागार, अनिल शिरसाट सल्लागार, सुनील आरणे सदस्य यांच्यासह समितीचे इतर पदाधिकारी आणि शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रावसाहेब पगार यांनी केलं.
आजच्या या साहित्य समिती जी आहे, अण्णाभाऊ साठे समिती यांनी शिक्षकांप्रती जी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा पुरस्कार सोहळा आयोजित केलेला आहे, त्याबद्दल त्यांचं शिक्षण विभागामार्फत मी मनस्वी अभिनंदन करतो. शिक्षक खरं तर समाजातील अतिशय क्रियाशील घटक आहे. त्यांच्यासमोर असलेली जी पिढी आहे ते घडवण्याचं काम ते करत असतात आणि म्हणून अनेक समाजामध्ये अशा स्वयंसेवी संस्था आहेत, प्रशासनाच्या संस्था आहेत, त्यांच्यामार्फत शिक्षकांचा गुणगौरव समारंभ आयोजित केला जातो आणि त्या आधारावरच आजच्या या समितीने, अण्णाभाऊ साठे समिती, राजर्षी शाहू महाराज समिती यांच्या मार्फत या शिक्षकांचा गुणगौरव केलेला आहे. निश्चितच त्यांना या पुरस्कारामुळे जबाबदारी पण वाढलेली आहे आणि त्यांना त्यांच्या कामामध्ये प्रेरणा मिळेल असं मला वाटतंय. धन्यवाद.
नमस्कार, मी अमृत राव, principal of K. K. Wagh Universal School.
मला आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साहेब साठे बहुउद्देशीय सेवा समिती नाशिक आयोजित राजर्षी शाहू महाराज समाजभूषण पुरस्कार 2024साठी प्रमुख अतिथी म्हणून बोलवला होता आणि या कार्यक्रमामध्ये येऊन मला ज्या शिक्षकांशी संवाद साधायला वेळ मिळाला, तर त्याच्याबद्दल मला जर सांगायचं असेल तर मी स्वतः इथे येऊन खूप शिकले. मला असं वाटलं की जसं शहरी शाळांमध्ये आम्ही पालकांसोबत काम करतो, बट हे सगळे शिक्षक जे या समितीने निवडले होते ते सगळे एकदम दुर्गम भागामध्ये काम करतात, जिथे शहराची सुखसुविधा उपलब्ध नाही.
भारत न्यूज Bharat maza News साठी अनिल केदारे, नाशिक.
आणि मी खरंच त्यांना दोघी हाताने सल्यूट केले शिक्षकांना आणि खूप आनंद वाटला मला की ते एवढे मोठे कार्यक्रमामध्ये मला सहभागी करून घेतल्यासाठी. मला खूप खूप धन्यवाद म्हणायचं आहे या समितीला आणि मला असं वाटतंय की सरकारने पण अशा असोसिएशन्स जे आहेत, जे दुर्गम भागातले शिक्षकांना आयडेंटिफाय करून त्यांना प्रोत्साहन देतात, मला वाटतंय की ते सरकारची मदतच करतात एक रूपाने, कारण सरकार एवढे शिक्षकांना निवडून पुरस्कार नाही देऊ शकत, बट हे अशी बहुउद्देशीय सेवा समिती ज्या असतात ते असे शिक्षकांना प्रोत्साहन देत असतात आणि एक मोठा स्टेज त्यांना उपलब्ध करून शाबासकीची पाठ देतात. धन्यवाद.
मी प्राध्यापक करतारसिंग मुकुलसिंग ठाकूर, सहशिक्षक, माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय, कोसरगाव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. आज शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत असताना, विद्यार्थी घडवत असताना आणि त्यात त्यात अंशतः अनुदान शिक्षक किंवा विनावेतन काम करत असताना, त्यानंतर शैक्षणिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये जे काही शिक्षण या नात्याने जे काही आम्ही काम करतो, जे विद्यार्थी घडवतो, तर ह्या बऱ्याच अशा उपक्रमांची दखल या ठिकाणी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे सेवा समिती यांच्या मार्फत घेतली गेली आणि त्यांनी माझ्यासारख्याच अजून इतर जे पुरस्कारार्थी आहेत यांचा सगळ्यांचा गुणगौरव या ठिकाणी आजच्या दिवशी केलेला आहे. तर त्या ठिकाणी आपले ज्या सेवा समितीचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय अनिलजी निर्भवणे सर आणि त्यांची पूर्ण टीम यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक आभार व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो की अशा या संस्था असतात की ज्या या समाजामध्ये विधायक कार्य करणाऱ्या अशा घटकांचा निरीक्षण करून त्यांना आपल्यामध्ये सामावून घेऊन त्यांना यथोच्च असा काही तो गौरव करत असतात. याच्यामुळे कार्य करण्यामध्ये, काम करण्यामध्ये या घटकांना, पुरस्कारार्थींना खरंच खूप चांगलं या ठिकाणी प्रोत्साहन मिळतं. म्हणून या ठिकाणी मी या सेवा समिती या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन व्यक्त करतो किंवा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सेवा समिती नाशिक या संस्थेच्या वतीने राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार व आदर्श शाहू महाराज समाजसेवक पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सेवा समिती नाशिक ही मागील 15 वर्षापासून सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात काम करते. या कामाबरोबरच शिक्षकांचा कुठेतरी गुणगौरव झाला पाहिजे, यांचा कुठेतरी उचित सन्मान झाला पाहिजे. ह्या हेतूने मागील 10 वर्षापासून संस्था आदर्श शिक्षक पुरस्काराचं वितरण करत आहे आणि आम्हाला आज आनंद वाटतो की ह्या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी राज्यभरातून नामांकन आले होते. त्यातनं आम्ही आमच्या निवड समितीने 25 शिक्षकांची निवड केली आणि आज हा कार्यक्रम नाशिक येथे IMA हॉलला संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी माननीय राजाराम पानगव्हाणे, अध्यक्ष, नाशिक ग्रामीण शिक्षण प्रसारक मंडळ, तसेच माननीय गौरव पानगव्हाणे, ब्रह्मा व्हॅली, तसेच माननीय BT Patil साहेब, शिक्षण अधिकारी, नाशिक महापालिका, माननीय गरुड साहेब, मुद्रांक जिल्हा अधिकारी, मुंबई शहर, तसेच माननीय रत्नाकर पगार साहेब, BDO, Sillod panchayat समिती, तसेच इतर उपस्थिती आणि शिक्षक बांधव व BT Patil साहेब यांचं मोलाचं मार्गदर्शन या कार्यक्रमाला मिळालं. आदरणीय KK वाघ युनिव्हर्सल कॉलेजच्या प्रिन्सिपल माननीय अमृतराव मॅडम यांचं या ठिकाणी उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व नियोजन माननीय रावसाहेब पगार सर यांनी केलं आणि आमच्या संस्थेचे सर्व पदाधिकारी माननीय नाना उलारे, सुनील आरणे, प्राध्यापक अनिल शिरसाट सर, UK Ayre sir हे सगळे उपस्थित होते आणि खूप मोठ्या उत्साहात आणि चांगल्या वातावरणात आजचा कार्यक्रम संपन्न झाला. मी सर्व पुरस्कार्थीचे व सर्व मान्यवरांचे आणि सर्व प्रमुख पाहुण्यांचे संस्थेच्या वतीने आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
अगदी हाताच्या बोटावर म्हणजे की पाचच जण आहेत. ही सगळी मंडळी मनापासून काम करते, त्यामुळे संस्थेचं काम समाजापर्यंत, तुमच्यापर्यंत पोहोचवता येतं. आणि अशा हाताच्या बोटावर म्हणजे त्या संस्था आहेत की त्या तन मन धन अर्पण करून समाजाचं आपण देणं लागतो आणि ते देणं देण्यासाठी आपल्याला समाजाचंच पाठबळ असावं लागतं. म्हणून ही सगळी मंडळी मोठ्या हुन्नरीने काम करतात. मी व्यक्तिशः त्यांचे ऋण व्यक्त करतो. लहान मोठ्या झाडाखाली
वर विराजमान आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुण्या राव मॅडम, त्याचप्रमाणे सर्व सन्मानित कार्यकारी मंडळ आणि त्याचप्रमाणे इथे उपस्थित सर्व पुरस्कारार्थी आणि त्यांचे सर्व कुटुंबीय, नमस्कार. मी प्राध्यापक मंगेश पाटील. माझे ज्येष्ठ बंधू प्राध्यापक करतारसिंग ठाकूर यांना आपल्या साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सेवा समितीमार्फत आज जो पुरस्कार प्राप्त झाला आणि त्याचा एक मी स्पेक्टॅक्टर म्हणून या ठिकाणी मला जी संधी आपण प्राप्त करून दिली, त्याबद्दल मी आयोजकांचे सर्वप्रथम आभार मानतो.
भारत
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar, Nasik.